श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंधळेकर महाराज प्रवचन दहा मे देह मानाने व्हावे रामार्पण भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार्य हे जाणून चित्ती एक भजवा रघुपती हृदयी करता भगवंताचे दान नामाविन उच्चार दुजा न जाण त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कोणाचे अंतकरण असा नेम ज्याच्यापाशी राम तेतील रहिवाशी मी रामाचा राम तू माझा हाच अखंड असावा हव्यास ऐसे द्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला आता ह्याहून दु न सांगणे काही रामाविन जगू नाही जे जे होणार ते ते होतच जाते ते भगवंताच्या इच्छेने घडते ऐसे आनने मना याचे नाव उपासना अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थरहित रामसेवा बाहून लाभ दोजा जीवा राम ठेवा मनी तो ध्यात जावा मानस पूजनी वाचेने भगवंताचे नाव काळेने भगवंताची सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याउनी अन्य सेवा कोणतीही न जाण उपासना असावी बळकट ते ते नसावी कशाची अट उपासनेचा असावा जोर ज्याने होईल मन स्थिर आपले जीवन ज्याच्या हाती त्याची नेहमी ठेवावी संगती जे जे काही मी करावे त्याला परमार्थ साक्षी हे जाणावे मनी न सोडावा धीर आहे म्हणावे माझा रघुवीर करावे भगवंताचे चिंतन होईल स्वतःचे विस्मरण सर्व आहे रामाधीन आपण निमित्ताला कारण रामावर ठेवावे चित्त जैसे प्रपंची असावे वाटते वित्त उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार आजवर केली भगवंताची उपासना पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे राम माझा देता घेता राम माझा भोवता राम विन जगी दूजे न ठेवावे अनिक परते एक सद्गुरु आज्ञा प्रमाण हीच राम सेवा जाण थोर थोर यती संत साधू यांनी एकच केला खास रामाचून न राहू दिले जीवास ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सानिध्य जाण स्वार्थरहित सेवा तीच पावे देवादी देवा, देवा। जे जे होते काही ते राम करतो पाही, हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास जेथे परमार्थ्याची सत्ता तेथेनं चाले कोणाचे सर्वर्था म्हणून परमार्था ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे बोधवाक्य चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाणं